नमस्कार. माननीय लक्ष्मण हाके साहेब व वाघमारे साहेब आमरण उपोषणाला बसलेले आहेत शासनाच्या विरोधात. मी आणि माझ्या संघटनेचे पदाधिकारी आज वडी बुद्रुक येथे जाऊन जाहीर पाठिंबा देत आहेत. तीनशे पंच्याहत्तर ओबीसीची जात असून पालावर, गोंधळी, कुरमुडा, केसडी, वडार, कैकाडी, तेली, वाणी, कुंभार, बेलदार, मुस्लिम, वंजारी, लमानी एवढी जातचा मोठा बॅकलॉग असून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब एका समाजाचे मंत्री नाहीत. मुख्यमंत्री मुख्यमंत्री असतो राजा सर्व प्रजाचा आणि पर राजानं सर्व जातीवर व समाजावर पूर्ण एकच न्याय पाहिजे. राजाजवळ दोन दोन न्याय नसतेच. पण आज आपण त्याच्यावर डुकून नजर करीना आणि एक सुद्धा प्रतिनिधी शासनाचा वडी बुद्रुक तिथं आंदोलन करताना साधं विचारांना सुद्धा.
इथल्या व्यवस्थेनं ओबीसींना आरक्षण देण्यासाठी ज्यावेळी मोरारजी देसाई सरकार आलं अठ्याहत्तर एकोणऐंशीच्या दरम्यान, त्यावेळी मंडल आयोग निर्माण झाला. पण तो मंडल आयोग इम्प्लिमेंट व्हायला व्ही पी सिंगांना पंतप्रधान व्हावं लागलं आणि व्ही पी सिंग पंतप्रधान झाल्यानंतर नव्वदच्या दरम्यान मंडल आयोग इम्प्लिमेंट केला. परत तो कोर्टात चॅलेंज झाला. कोर्टामध्ये आमच्या ओबीसीच्या सगळ्या नेत्यांनी लढाई लढली, त्यामध्ये लालू प्रसाद यादव यादव असतील, रामविलास पासवान असतील, नॉर्थ मंडळ मधली मंडळी, साऊथ मधली मंडळी, माझ्या महाराष्ट्राचा विचार करायचा झाला तर स्वर्गीय प्रतापराव ढाकणे असतील, स्वर्गीय दिबा पाटील असतील, अण्णा डांग, भरपूर अण्णा डांग, शिवाजीराव बापू शेंडगे, या सगळ्या लोकांच्या रेट्यामुळं या महाराष्ट्रामध्ये मंडल आयोग इम्प्लिमेंट झाला आणि सगळ्या लोकांना एक सामाजिक न्याय न्यायाचं धोरण राबवण्याच्या दृष्टिकोनातून या महाराष्ट्रामध्ये एकोणतीस टक्के ओबीसी आणि एसबीसी ला आरक्षण दिलं गेलं. त्यामुळे जरांगे बोलताना सावधगिरीनं आणि सल्लागाराकडून योग्य सल्ला घेऊन बोलत जावा.
त्यांचं चालू लोक.